दादा, बिबट्या प्रश्नासाठी जे काय आंदोलन झालं, त्या आंदोलनाचा सगळा लोकप्रतिनिधी पाठपुरावा केला, त्याला यश आलेलं आहे. आपण सगळे मंत्रालय बैठकीला होता, काय सांगाल?
खरं तर शिवाजीदादांनी या ठिकाणी सगळ्या विषयांना स्पर्श केला आणि सगळ्या घटना सांगितलेल्या आहे. तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आणि शरददादांनी उपोषणाला बसले होते, आंदोलन पुकारलं होतं. अशा काही संतोष नाना, आम्ही सर्व मंडळी खरं तर उपमुख्यमंत्री अजितदादांच्या बरोबर बैठक केली आणि खरं तर महत्वाचे माझ्या मनातले जे विषय होते दोन तीन, ते खरं तर त्या ठिकाणी प्रामुख्याने मार्गी लागल्याचा आनंद खरं तर आम्हाला सगळ्यांना होतोय. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसाची थ्री फेज लाईट मिळावा या दृष्टीने प्रामुख्याने अजितदादांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या का जुन्नर तालुक्यात प्रामुख्याने थ्री फेज लाईट ही दिवसा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. दुसरा विषय असा का गावाकडे वस्तीवर येणाऱ्या बिबट्याला पकडण्यात आलं पाहिजे आणि तो बिबट्या पुन्हा न सोडता कुठंतरी तो जेरबंद केला पाहिजे किंवा बाहेर ठिकाणी तो पाठवला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठीचे लागणारे जो काही एक्स्ट्रा फोर्स आहे त्याची उपलब्धता त्या ठिकाणी लवकर केली पाहिजे. त्या दृष्टीने काही पावलं उचलली गेली. विशेषतः काही दिवसामध्येच आपल्याकडे कमी प्रमाणात लवकरात लवकर त्या ठिकाणी तसे आदेश पण दिले आणि अशा पद्धतीच्या अनेक ज्या काही आपल्या संरक्षणासाठीच्या ज्या काही आपल्या सगळ्या ज्या काही मागण्या होत्या त्या ठिकाणी लवकरात लवकर आता काही दिवसामध्ये मार्गाला लागतील अशी अपेक्षा या मीटिंग मधून खरं तर त्या ठिकाणी आम्ही सर्व म्हणतो. आणि मेंढपाळासाठी सुद्धा त्या ठिकाणी जिल्हाधिकारी बरोबर संवाद साधला आणि टेंट, बॅटरी आणि विचार करून किंवा चेक करून त्या ठिकाणी आवाजाच्या बंदुका त्या बघितल्यानंतर त्या द्यायच्या की नाही द्यायच्या त्याच्यावरती निर्णय होणार आहे. परंतु टेंट आणि बॅटरीची व्यवस्था तरी लवकरात लवकर मेंढपाळाला करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले. अशा प्रकारच्या अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि त्या माध्यमातून आमची आता शरददादांना या निमित्तानं विनंती राहणार आहे की आता आपल्या बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्यात. आपण जो काही आंदोलन या ठिकाणी छेडलं, आपण उपोषणाला बसला होता, त्या उपोषणाला यश आलंय असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती राहील त्याला आपण उपोषण मागं घ्यावं. धन्यवाद.
अजितदादांची आज जवळून भेट झाली, काय कसं काय चाललंय, काय विचार वगैरे?
नक्कीच आजींच्या आज जवळून नाही, अजितदादांची कायम जवळून भेट होती आणि अजितदादा नक्कीच मला असं वाटतं का सगळ्यांचीच कामं मार्गाला लावायचं, कारण मी महाविकास आघाडीत जरी असलो, हे जरी महायुतीमध्ये असले तरी तालुक्याच्या दृष्टीने आपण सगळं एक मंडळी एकच आहोत. आणि दादांनी कधी पक्षही भेदभाव इथून मागच्या काळात पण केला नाही आणि आज पण केला नाही. उलट मला म्हटले सत्यशील एक खुर्ची घे आणि बस.
धन्यवाद.
चालेल.
खुश झाले चेअरमन.
चालेल.